जय भीम या केवळ अभिवादनासाठी नव्हे तर जय भीम या मूल्य व स्वाभिमानासाठी, जाती अंताचा लढा व मानवी समता प्रतिष्ठेसाठी पोचीराम कांबळे यांनी बलिदान दिले. त्यामुळे जय भीमला नाकारणारी मातंग समाजाची परंपरा असूच शकत नाही, तर जय भीमसाठी जीवाचे बलिदान देणारी परंपरा व इतिहास आहे. याचे उत्तम उदाहरण व प्रेरणा म्हणजे नामांतरवीर शहीद पोचीराम कांबळे यांचे बलिदान होय. जय भीम हेच मातंग समाजाचे खरे अभिवादक असे प्रतिपादन चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचे प्रमुख व भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रबुद्ध साठे यांनी केले. ते नांदेड जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे नामांतर लढ्यातील पहिले शहीद पोचीराम कांबळे यांच्या बलिदान स्मृती दिनानिमित्त जाहीर अभिवादन सभेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. याप्रसंगी देहूरोड धम्म भूमीचे विकास प्रणेते व पोचीराम कांबळे स्मारकासाठी पुढाकार घेतलेले व या शहीद परिवाराचा दरवर्षी सन्मान करणारे भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड, सत्यशोधक महासंघाचे अध्यक्ष डी एस नरसिंगे सर, लसाकमचे संस्थापक अध्यक्ष नरसिंग घोडके, मच्छिंद्र गवाले, धम्मानंद सोनकांबळे, डॉक्टर उत्तम इंगोले, उपप्राचार्य उत्तम कुमार कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन पी एल दाढेराव यांनी केले. सभेस विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोचीराम कांबळे यांच्या परिवाराचा सन्मान करण्यात आला.
या विचारांना, आदर्शांना प्रथमतः अभिवादन करतो. प्रथम नामांतराच्या लढ्यात जे शहीद झाले, पहिले शहीद पोचीराम कांबळे यांच्या शहीद दिनाच्या निमित्तानं त्यांना मी मानाचा पहिल्यांदा क्रांतिकारी जय भीम विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या शहीदाच्या परिवार होणं, हे जो पोचीराम कांबळेचा थोडा परिवार बसलेला आहे, शहीदांचा परिवार होणं, शहीदांचा शहीदांचं कुटुंब होणं ह्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान असतो. त्या सन्मानालाही सन्मानालाही माझा मानाचा जय भीम करतो. वेळ बराच झालेला आहे आणि बोलता बोलता मला भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड यांनी मला म्हटलं की साठे सर, तुमची जीभ काळी आहे. त्यामुळे मला काय कळलं नाही, मी जीभ दाबायला लागलो की जीभ काळी आहे का, मग जीभ काळी असल्या तर खरं होतं.
आणि का म्हणलं तर तुम्ही म्हणला कार्यक्रमाला गायकवाड दादा पाच वाजणारच, दोनला आपण रिकाम हो म्हणले, तीनला आपण पाच वाजणार म्हणलं, खरं झालं. दादा मला म्हणले साठे सर तुमची जीभ काळे खरं होते. आणि मग मी माझी जीभ जर काळे असेल, जाऊ द्या अंदाजा, पण खरं होत असेल तर पोचीराम कांबळे यांना अभिवादन करत असताना मी भाकीत करेल, खरं आज पाच वाजले हे होत असेल, हे जर माझं खरं होत असेल, माझी जीभ काळी होऊन हे काळीच असावी, खरं असावं, तर बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा, हेच पोचीराम कांबळेचं अभिवादन, हे खरं व्हावं.
हे खो हे खोटं पण हे खरं खरं तर खरं.
आणि ज्या वेळेला हा यांचा एकच समाज बनेल त्या वेळेला पोचीराम कांबळे यांच्या शहीदाला खऱ्या अर्थात अभिवादन असेल. आणि मग आणखी त्याच्या पुढे आणखी आणखी एक भाकीत करेल की पोचीराम तुम्ही जय भीमच्या अभिवादनासाठी शहीद झाला, मरणाला सुद्धा भेला नाही, मृत्यू सुद्धा तुमच्या वेदनेसमोर घाबरला गेला. पोचीराम जय भीमच्या अभिवादनासाठी तुम्ही शहीद झाला, बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी तुम्ही अमर झाला. आता मांगाचच नव्हे तर बहुजन समाजाचे नव्हे तर जय भीम हे जगाचे अभिवादन होत आहे. आणि पोचीराम तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ होत आहे, झालं आहे. पोचीराम तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ झाला आहे. पण जातीवाद्याचा विळखा अजून संपला नाही, पण जातीवाद्याचा विळखा वाढला आहे. तर काळजी करू नका पोचीराम, काळजी करू नका. तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे, तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे. पोचीराम तुमच्या बलिदानाच्या त्यागाची रक्ताची शपथ घेऊन सांगतो, सारा महाराष्ट्र सारा भारत धाव द्या, पण मांग जर बुद्ध झाला, मांग जर प्रबुद्ध झाला तर सारा महाराष्ट्र बौद्धमय झाल्याशिवाय प्रबुद्ध साठे मरणार नाही, ही शपथ घेऊन तुम्हाला अभिवादन करतो. खरं तर जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही. काय जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही, तर जय भीमसाठी जीवाची बाजी लावून मरणाऱ्याची जय भीमसाठीची परंपरा आहे. हे पोचीराम कांबळेंची बलिदान.
खर तर मी आणखी म्हणेल, पोचीराम कांबळेंच्या शहीदांचं म्हणजे मातंग समाजाला बाबासाहेबांच्या चळवळीकडे वळण्यासाठी, समतावादी विचाराकडे वळण्यासाठी पोचीराम कांबळेंचं बलिदान हे आदर्श आणि प्रेरणा आहे. आणि म्हणून या दिवशी आपण जाहीर करा, मी माझ्या मी मत व्यक्त करतोय की आजचा जो दिवस आहे चार ऑगस्ट हा पौर्णिमा ह्या टेंभुर्णीमध्ये शहीद दिन म्हणून, तर पोचीरामचा शहीद दिन जय भीमचा स्वाभिमानी आणि प्रेरणा दिन म्हणून साजरा व्हावा आणि ती प्रेरणा येतो. मगाशी घोडके साहेब म्हणले की बौद्ध आणि मातंग यांचा एक समाज बनण्याकरता नैतिकता असणारी माणसं समोर असावी. आपण पोचीराम कांबळे यांच्या स्मारकाची प्रेरणा घेऊन सुरू करूया. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा या अभियानाची सुरुवात टेंभुर्णीच्या या पोचीराम कांबळे.